हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या ब्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण एकदम छान अशी रेसिपी पाहणार आहे, बटाटा आणि शिमला मिरचीची सुक्की भाजी आणि ती खूप छान रेसिपी आहे. तर हॉटेलमध्ये पनीर वगैरे खायचं तुम्ही विसरूनच जाल या भाजीपुढे, इतकी छान आणि टेस्टी भाजी होते. तर पाहुणे आल्यावरही तुम्ही ही भाजी बनवू शकता, तर पाहुणे तुमची तारीफच करून जातील, 100% सांगते. खूप छान आणि टेस्टी भाजी जर माझ्या पद्धतीने तुम्ही केली तर खूप छान भाजी होते. तर आज आपण त्याची रेसिपी पाहणार आहे, तर पाहूया आपण रेसिपी. आणि रेसिपी सुरू करण्या अगोदर माझ्या चॅनलला ज्या माझ्या ताई नवीन पाहत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. गॅरंटीने सांगते, ही रेसिपी खूप छान आणि टेस्टी अशी आहे. तर चला पाहूया रेसिपी. ते बघा, मी कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की पहिल्यांदा मी त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी तडतडली की जिरं टाकलेलं आहे. तर जिरं मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मी एक चमचा ठेचलेला लसूण टाकलेला आहे आणि लसूण हा आपण छान असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता, लसूणही छान असा ब्राऊन झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हे दोन मोठे कांदे होते ते मी बारीक असे कट करून घेतलेले ते टाकून घेतलेले आहे. तर कांदा पण आपण ना थोडासा गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, जास्त असा भाजायचा नाही आहे, फक्त थोडासा हलकासा ट्रान्सपरंट झाला ना कांदा की मग आपण त्याच्यामध्ये आता बटाटे टाकून घेणार आहे. तर बघू शकता, कांद्याचा रंगही चेंज झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन मोठे बटाटे आणि मोठेच कापून घेतलेले आहेत, मोठेच कट करायचे आहेत, जास्त बारीक बटाटा कट करायचा नाही आहे, नाहीतर तो भाजीमध्ये पूर्णपणे विरघळला जाईल, त्याच्यासाठी थोडासा मोठाच कट करून घ्यायचा आहे, तो टाकून घेतलेला आहे. आणि कांदा आणि बटाटा आता मी सोबतच भाजत आहे. तर बटाटा ना थोडासा तेलामध्ये ना आपण 7-8 मिनटासाठी भाजायचा आहे. तर असा फुल गॅसवरती 7-8 मिनटं बटाटा आणि कांदा दोन्ही एकत्र भाजून घ्यायचा आहे. तर मेन टेस्ट हीच आहे, याच्यामुळेच आपली भाजी चवीला छान लागते आणि टेस्टी बनते. कांदा आणि बटाटा आपण एकत्र भाजतो त्याच्यामुळे बटाट्यालाही खूप छान चव येते आणि बटाटा क्रंची असा तयार होतो, क्रंचनेस अशी बटाट्यामध्ये येते, त्याच्यामुळे भाजीला चव छान येते. तर मी 7-8 मिनटं हा कांदा आणि बटाटा भाजून घेते आणि नंतर त्याच्यावरती आता आपण फक्त 5 मिनटासाठीच आपण झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमी करायचा. तर इथे बघू शकता 5 मिनटं झालेली आहे आणि आता मी त्याचं झाकणही उघडून घेतलेलं आहे आणि आता गॅस फुल केलेला आहे. तर बटाटाही आपला शिजलेला आहे थोडासा आणि क्रंची असा वरून झालेला आहे. तर म्हणजे थोडासा बटाटा शिजायचा बाकी आहे, नाहीतर आपण आपला बटाटा एवढ्यामध्येच तो शिजला जातो.
आणि ते छान असं आता मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एक टोमॅटो मी मोठाच कट केलेला आहे. टोमॅटो पण मी जास्त बारीक कट केलेला नाही आहे, मोठाच एक टोमॅटो मी इथे मोठाच कट केलेला टोमॅटो मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि ते टाकूनही छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे थोडासा टोमॅटो आहे ना तो थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हलकासा टोमॅटो विरघळायला लागला की त्याच्यामध्ये आता आपण जे सर्व गरम मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. बघा इथे टोमॅटोही थोडंसं विरघळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे. तर गॅस कमी ठेवायचा गरम मसाले टाकताना. आणि 1 चमचा काळं तिखट टाकलेलं आहे मी आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, ते फक्त कलरसाठी वापरलेले आहे. कश्मीरी लाल मिर्च पावडर तिखट नसते. आणि 1 चमचा मी धना पावडर टाकलेली आहे आणि ते सर्व आता मिक्स करून भाजून घ्यायचं. फुल गॅस करायचा आता आणि ते बटाट्यालाही व्यवस्थित लागलं जातं आणि जास्त पण भाजायची गरज नाही आहे, फक्त 2च मिनटासाठी आपण तो सर्व असा मसाल्यासंग बटाटा भाजून घ्यायचा आणि मसालाही आपला व्यवस्थित भाजला जातो त्याच्याबरोबर. तर जास्त भाजायचा नाही, फक्त 2च मिनटं मी तो भाजून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर मीठ हे चवीनुसार टाकायचं, म्हणजे जेवढं तुम्हाला लागतं त्या हिशोबात तुम्ही टाकू शकता. तर इथे बघा मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तेही थोडंसं आता मी मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित मिक्स झाले की त्याच्यामध्ये आता मी शिमला मिरची टाकलेली आहे. तर मी ही धुवून ठेवलेली आणि त्याच्या बियाही मी काढून घेतलेल्या आहेत. बिया मी घेतलेल्या नाहीत, तुम्हाला घ्यायच्या असल्या तर तुम्ही घेऊ शकता. तर या 3 शिमला मिरची होत्या आणि शिमला मिरची ही जास्त बारीक कट करायची नाही आहे, मोठीच कट करायची आहे. जसं बटाटे आपण मोठे मोठे कट केलेले आहेत तशी शिमला मिरची ही मोठीच कट केलेली आहे मी. आणि ते टाकून ही छान असं मिक्स करून घ्यायचं. तर फुल गॅसवरती 3-4 मिनटं तर ते व्यवस्थित असं मिक्स करायचं, म्हणजे शिमला मिरचीलाही मसाला सगळा लागला जातो व्यवस्थित आणि शिमला मिरची ही थोडीशी क्रंची होते तेलामध्ये भाजल्यामुळं. तर ते आणि आपण ही भाजी तेलामध्ये शिजवून घेणार आहे, पाणी वगैरे काहीही घालणार नाही आहे भाजीला, कारण आपण तेलही थोडंसं जास्तच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे पाण्याची गरज पडतच नाही आहे. भाजी बिन पाण्याची शिजवल्यामुळे चवीला छान लागते. तेल थोडंसं मी जास्त टाकलेलं आहे पण भाजी एक नंबर होते. तर नक्की करून बघा ही भाजी आणि मला कमेंट करून सांगा की तुमची भाजी कशी झाली ती. तर ट्राय करा ही भाजी. तर बघा इथे आता हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित आणि आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 7-8 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे 7-8 मिनटं झालेली आहे आणि मी झाकण काढून ते बघत आहे. तर म्हणजे हलवून घ्यायचं एकदा, कारण मग आपली भाजी खाली लागत नाही आहे, करपत नाही आहे. त्याच्यासाठी 7-8 मिनिटांनी झाकण काढायचं आणि ते छान असं मिक्स करायचं थोडंसं, म्हणजे भाजी खाली करपत नाही याच्यासाठी ते मिक्स करायचं. आणि मिक्स करून झालं की पुन्हा एकदा फक्त 5 मिनिटासाठीच आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. 5 मिनिटातच आपली भाजी शिजली जाते.
तर झालेले आहेत 5 मिनटं आणि मी आता ते झाकण उघडून बघत आहे आणि गॅसही मी बंद केलेला आहे. आणि आपली ही भाजी आलू शिमला मिरची किंवा बटाटा आणि शिमला मिरची असंही बोलू शकता तुम्ही, तर ती भाजी तयार झालेली आहे. आणि त्याच्यावरती मी आता कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघू शकता किती छान आणि टेस्टी अशी भाजी तयार झालेली आहे. आणि रंग पण बघू शकता, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे भाजीला रंग असा लालसर असा आलेला आहे एकदम आणि चवीलाही खूप छान लागते ही भाजी. तर नक्की ट्राय करा. आणि आता मी ती प्लेटमध्ये काढून सर्व करणार आहे. बघा, मी ती भाजी आता प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि माझी जर आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, रोटीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम छान आणि टेस्टी ही भाजी आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची ही रेसिपी कशी होते ती. आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.